नमस्कार मंडळी, काय म्हणताय? मी अपूर्वा. आम्ही आमचा प्लॉट डेव्हलप करतोय इंटू फार्म. ये फायनली घराचं काम चालू झालंय. इथे आलं की सगळेच काम करायला लागतात. कामाच्या आधी पेटपूजा केली, मस्त वडापाव खाल्ले. मी फक्त व्हिडिओसाठी काम करते असं वाटेल, पण मी खरंच खूप काम करते. हा आहे आमच्या दळवी फार्मचा कॅप्टन आणि मास्टर माइंड आनंद, जो एक मिनटंसुद्धा शांत बसत नाही. मी माझ्या नवऱ्याबरोबर, बाबा आणि दिराबरोबर आली आहे. वियर्ड कॉम्बिनेशन ना? मग दुपारी करवंदाची जाळी शोधत मी आणि बाबा गेलो. एवढी खाल्ली की नंतर चीक सगळा टाळूला लागला होता. हे मुंग्यांचं वारूळ आहे, पानांनी बनवलेलं. मी पहिल्यांदाच बघितलं. आणि फायनली निघालो. येताना त्यांच्या पॉलिटिक्सवर गप्पा न ऐकता मी हेडफोन्स लावून छान गाणी ऐकत आले. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.